निश्चय विजयाचा, संकल्प विकासाचा असा प्रभावी नारा देत भामा खोऱ्याच्या विकासाचे शिल्पकार तथा माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील उमेदवार सुनीता शरद बुट्टे पाटील यांच्या प्रचाराचा अधिकृत शुभारंभ उत्साहात पार पडला. काळभैरवनाथाचा घेऊन ध्यास सुरू झाला हा विजयाचा प्रवास अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. देव तोरणे बुद्रुक येथील श्री काळभैरवनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होत सुनीता बुट्टे पाटील यांनी आशीर्वाद घेत प्रचाराचा नारळ वाढवला. धार्मिक श्रद्धा आणि लोकशक्ती यांचा संगम साधत हा प्रचार शुभारंभ मोठ्या जल्लोषात झाला. याप्रसंगी गटातील विविध गावातील आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटी चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, महिला बचत गट मंडळ आदींसह स्थानिक कार्यकर्ते, महिला भगिनी आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी स्थानिकांनी निश्चय विजयाचा, संकल्प विकासाचा या घोषणेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत विजयाचा निर्धार व्यक्त केला. भामाखोऱ्यात गेल्या काळात झालेल्या विकास कामांचा उल्लेख करत पुढील काळातही सर्वसमावेशक विकास, मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा, रस्ते, शिक्षण व आरोग्याच्या प्रश्नांवर प्राधान्य देण्यात येईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की जनतेच्या विश्वासावर उभे राहून विकासाची घडी बसवणे हेच ध्येय असून सुनीता बुट्टे पाटील यांच्या माध्यमातून पाईट आंबेठाण गटात सातत्यपूर्ण व लोकाभिमुख विकास साधला जाईल. एकूणच धार्मिक आशीर्वाद, जनसमर्थन आणि विकासाचा ठाम संकल्प यांची सांगड घालत पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील प्रचाराचा हा शुभारंभ आगामी निवडणुकीत निर्णायक ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
आणि भामाखोऱ्याचं कुलदैवत आणि श्रद्धास्थान म्हणजे काळभैरवनाथ महाराज, श्री क्षेत्र देवतोरणे येथे आज भैरवनाथ महाराजांच्या पवित्र अशा मंदिरामध्ये आपण सर्वजण, माझ्या माता माय माऊली असतील, माझे ज्येष्ठ वडीलधारी मंडळी असतील, माझे सर्व सहकारी बंधू असतील, आज आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं स्वागत. आज खरं तर येणाऱ्या 5 तारखेला निवडणूक जाहीर झाली आहे आणि त्या प्रचाराच्या नारळ वाढवण्याच्या निमित्तानं आज आपण सर्वजण उपस्थित आहात. आणि खरं तर प्रचाराचा नारळ देखील उभा फुटलेला आहे. माझ्या माता मायमाऊलीच म्हणल्या, ताई देवाची सुद्धा उजवी मिळाली.
खरं तर आचार आणि विचार जर शुद्ध असतील, जसे विचार असतील तसं जर आचरण असेल तर मला वाटतं देवाचा कौल आणि भामा खोऱ्याच्या जनतेचा आशीर्वाद नक्कीच मिळणार. आज तुम्ही खरं तर म्हणजे मला खूप अभिमान वाटतो की मी जेव्हा प्रचारासाठी असेल किंवा घरभेटीसाठी असेल, माझ्या सगळ्या माता भगिनींना भेटते, माझ्या ज्येष्ठ मंडळींना भेटते, तेव्हा आदरानं ते असं मला सांगतात की ताई, भाऊच्या आम्ही जर एक शब्द दिला तर भाऊ आमचं काम करतो आणि ते काम मला कौतुकाने दाखवतात. म्हणजे खूप अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की रात्रीच्या 12ला जरी फोन आला तरी ते फोन उचलण्यासाठी तत्पर असतात आणि त्याची साक्षीदार मी स्वतः आहे. आदरणीय शरदरावजी बुटे पाटील हे व्यक्तिमत्वच मला असं वाटतं समाजकारणासाठी बनलेलं आहे. कारण आमच्या संसाराला आता 25 वर्ष होती, परंतु आमचं लग्न झाल्यापासून बुटे पाटील जे आहेत ते तुम्हा सगळ्यांचेच आहेत. कोणाचा भाऊ म्हणून असतील, कोणाचा मुलगा म्हणून असतील, म्हणजे ते प्रत्येकाच्या हाकेला हो देतात. आणि आज त्यांच्याच मार्गदर्शनाखाली मी आज सगळ्या माझ्या भामा खोऱ्याच्या जनतेला हाक मारतीये आणि मला असं वाटतं की तुम्ही आम्हाला नक्कीच आवाज द्याल, नक्कीच प्रतिसाद द्याल. आणि आज प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी खरं तर फार मला वाटतं रात्री 10 वाजता मेसेजेस गेलेले आहेत सगळ्यांना, परंतु माझ्या सगळ्या देवतोरण्याच्या माझ्या माता माय माऊली असतील, आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात. एका फोनद्वारे देखील किंवा एका मेसेजवर देखील तुम्ही आपण सर्वजण एवढे आलात, त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. आणि
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.